Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आता इथं जे आलेलं आहे, काय सांगण्यास आलेलं आहे, तर मी एक रिक्वेस्ट करणार आहे की आरामशीर आणि संपूर्ण बघा. मी सगळी माहिती तुम्हाला इथं देणार आहे. तुमचा काही प्रश्न पण असला तर तुम्ही विचारू शकतात मला, कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि माझा एक प्रश्नाचा उत्तर द्या की तुम्ही हे जे माझे व्हिडिओ पाहतात तर कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून बघतात, तर ते पण सांगू शकतात. बघा मंडळी, काय विशेष आहे म्हणूनच मी इथं लाईव्ह आलेला आहे आपल्या बरोबर चर्चा करायला आणि खूप विशेष आहे. आणि आज आपल्याकडं जे जे प्रॉपर्ट्या, जे जे जमिनी आलेल्या आहे विकायला, त्याचे अक्षरशः लोक फटाफट फटाफट खरेदी खत करू राहिलेले. धन्यवाद. अस्सलाम वालेकुम. ओके ओके बरं, लोक जुडू जुडू राहिलेले. वालेकुम अस्सलाम. ओके, आणि मंडळी बघायला गेलं भरपूर अशा प्रॉपर्ट्या आहे आपल्याकडं आणि बघायला गेलं एकदमच कमी रेटमध्ये. आपण सुरुवात करू. पहिला मी तुम्हाला आहे ना पुण्याच्या अगदी जवळचं सांगू. आणि ही जी ॲग्रिकल्चर जी लँड आहे एक लाख रुपये, हा एक लाख रुपये गुंठ्यानी सगळं सांगतो मी तुम्हाला, संपूर्ण विस्तारितपणे सांगतो आणि लोकांचे प्रश्नांची उत्तरं पण घेऊ आपण आणि बरीचशी माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहावी म्हणून तुम्ही बघा वरती तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दिसत असाल तर तो सबस्क्राईबचा बटन पण दाबून घ्या, बेल आयकॉन घंटीला दाबा आणि एक बाजूला लाईक खाली कुठेतरी असणार तो लाईक बटन पण दाबा. मंडळी एकदम सविस्तर आपण चर्चा करू. बघा हे जे चॅनल आहे किंवा आजचा हा जो व्हिडिओ आहे खूप महत्वाचा आपल्यासाठी ठरणार आहे, कारण की मी असा टाइमपासला व्हिडिओ बनवत नाही किंवा मी असं बसायला म्हणजे बोलायला बसलं नाही. कवा मी कुठंतरी काम पण केलं तर मला तीन चार लाख रुपये भेटू शकतात कोणाचे पण चॅनलवरती, पण मी आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या चॅनलवरती येतो, सांगतो, मी संपूर्ण एक एक तंतोतंतोची माहिती सांगायला बसलो. कवा मी माहिती सांगण्याचेच पैसे घ्यायला बसलं तर भरपूर पैसे कमवू शकतो, पण तसं नाही. इथं आपण एक एक जिम्मेदारीने आपल्यापर्यंत मॅसेजेस, माझे माहिती सगळी काय मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. फक्त तुमचं काम आहे बघण्याचं काम. ॲग्रिकल्चर जागेला कसं काय आपण विकू शकतो, बरेचसे लोक बोलतात विकू शकत नाही. हा ॲग्रिकल्चर प्लॉट विकू शकत नाही, पण माझ्या पद्धतीने तुम्ही माझ्या पद्धतीने मी जसं जसं बोलणार तसं तसं केलं तर ते संपूर्ण संपूर्ण लीगल तरीकेने तो प्लॉट विकू शकतात. त्याच्यावरती आपण तोडगा काढलेला, मार्ग काढलेला आहे, कसं काय आपण प्लॉट विकू विकू शकतो, ती पण माहिती तुम्हाला आजच्या लाईव्हच्या चर्चेमध्ये देणार आहे. थोडंफार हे लाईव्ह जे आहे लांब होणार आहे, थोडंसं वेळ लागणार आहे बोलायला, पण माहिती तुमच्यासाठी जी आहे ना माझ्यातर्फे, जे माझा एक्सपिरियन्स, माझा जो नॉलेज ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि मी जे काय बोलणार आहे ना संपूर्ण रिसर्च करूनच तुमच्या समोर घेऊन येणार आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे, महत्वाची माहिती आहे आपल्यासाठी. मंडळी, विश्वास करा, तुम्ही भरोसा तुम्ही करू शकता. आज आणि उद्या आपल्याला, आज ना उद्या आपल्याला जागा खरेदी करायलाच लागणार आहे. पण उद्या आपण खरेदी करायचा प्रयत्न केलं तर ही जागा ह्या भावामध्ये नाही भेटणार आहे. आपल्याला कितीतरी गुन्हा पैसे द्यायला लागणार आहे. आज आपल्याकडं वेळ आहे, आपल्याकडं टाइम पण आहे, पण ही वेळ निघून गेली तर ह्या भावामध्ये आपल्याला हे प्लॉट भेटू शकत नाही. गॅरंटी देतो, लिहून देतो मी, कारण की आपल्याकडे जो प्लॉट मौजूद आहे कासारी फाटा पस्तीस किलोमीटर स्टेशन पासून, पुणे स्टेशन पासून खूप महत्वाचा हा प्लॉट आहे. येणाऱ्या काळामध्ये या प्लॉटच्या आजूबाजूला भरपूर काही येऊ शकतो, जसं वाघोली झालेलं आहे. पण वाघोलीमध्ये एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आहे सांगा, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा वाटलं तर चेक करून जाऊन बघून या तुम्ही, तिकडे टँकरला आणायला लागतात आणि भरपूर असे प्रॉब्लेम झालेले. पण हा जो कासारी फाटा ओळखला जाणारा परिसर आहे, तुम्ही येऊन बघा, इथं जबरदस्त लोकेशन आहे, शांत वातावरण आहे, कोणाचं एक नाही, कोणाचं दोन नाही. बघा, मी तुम्हाला राहायला बोलत नाही इथं. इथं आपल्याला फक्त चार लाख तीस हजार रुपये एक तीन किलोमीटर आतमध्ये, हा इन्व्हेस्टमेंटसाठी बोलतो मी, मी उगीच खोटा प्रचार करणार नाही या जागेचा. जी आहे ही ॲग्रिकल्चर प्लॉट मध्येच आहे, हे लक्षामध्ये ठेवावं. ही एन प्लॉट नाहीये. चार लाख तीस हजार कासारी फाटा, खूप सुंदर परिसर आहे, खूप सुंदर लोकेशन आहे. आणि हे प्लॉट जे आहे चार लाख चार लाख तीस हजार, ओके. आणि तिथं मी एक लाख तीस हजार मध्ये लिहिलेले, ओके, एक लाख तीस हजार मी टायटल मध्ये लिहिलेले, ओके. एक मिनिट थांबा मंडळी, कोणाचा कॉल येतो माहित नाही. ओके, कट केलं मी. बरेचसे कॉल मला माहिती आहे व्हॉट्सअपवरती तुम्ही लोक करत असाल तर माफ करा, मी आता सध्याला व्हॉट्सअपचा कॉल उचलू शकत नाही कोणाचा, तर प्लीज मला एक माझा हे लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही मला फोन करू शकतात, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. माझा जो नंबर आहे nine zero two eight seven five zero हा माझा व्हॉट्सअपचा पर्सनल नंबर आहे. ओके, आणि मंडळी हे चार लाख तीस हजाराचे आहे, तर हे एक लाख तीस हजार जे ठेवलेले आहे मी इथं टायटलमध्ये किंवा वरती ज्या जो जागेचा फोटो आहे, तर हे एक लाख तीस हजार जे आहे एवढं कमी डाऊन पेमेंट आहे या जागेसाठी. आणि खरंच ही पुण्याच्या हद्दीमध्ये प्लॉट आहे, पुण्याच्या हद्दीमध्ये जागा आहे आणि ही ॲग्रिकल्चरल जागा आहे जे टायटलमध्ये ठेवलेलं आहे तीच जागा इथं आपल्याला चार लाख तीस हजाराच्या भावामध्ये भेटणार आहे. आणि मंडळी मी तुम्हाला सांगितलं हा जो परिसर आहे बघा, हायवेचा जो परिसर आहे म्हणजे वाघोली पासून रांजण गावापर्यंत इथं एम I D C आहे, तीन तीन एम I D C. वाटलंच तर तुम्ही जाऊन गुगलवरती चेक करा, मी खोटा बोलत नाही, वाटलं तर चेक करा तीन एम I D C इथं लागते का नाही. बघा पहिला वाघोलीचा वाघोली पासून एम I D C आहे, त्यानंतर सणसवाडी आहे, शिक्रापूरचा एरिया आहे तो, भरपूर रांजणगाव एम I D C आहे, एवढा एम I D C आहे या एरियामध्ये. आणि हा कंपनीचा माहेर घर आहे, मोठमोठ्या कंपनी आहे, एल जी, वर्लपूल, एवढ्या मोठमोठ्या इंटरनॅशनल कंपन्या आहे इथं. मग छोट्या छोट्या वेगळ्या कंपन्या असणार आहे. आता विचार करू शकतात बघा, इथं संध्याकाळी या नगर रोडला एवढी गर्दी असते की विचारायला नको, एवढे म्हणजे एवढा ट्रॅफिक जाम असतो. का जाम असतो? अहो कंपन्या आहे, शेवटी कंपन्याचा हा महामार्ग आहे आणि तिकडे लोक काम करतात, मग इथं घरं होणार का नाही विचार करू शकतात. मॅट्रोचं मी सकाळी पण तुम्ही वाटलं तर माझा व्हिडिओ चेक करा, आम्ही दोघं होते आणि आम्ही एक ॲग्रिकल्चर जागेबद्दल बोललो, या प्लॉटबद्दल पण सांगितलं आम्ही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण असणार आहे, तुम्ही त्या नंबरवरती बघा, सेवन जो नंबर आहे तो शाही, त्याच्यावरती फोन करून पण विचारलं मी काय माहिती देतो तो पण तुम्हाला सांगू शकतो. पण एक व्हिडिओचा यू आर एल लिंक दिलेला आहे, तिकडे क्लिक करा तुम्ही आरामशीर, तो आता अपलोड झालेला व्हिडिओ तो पण पाहू शकता, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल जबाबदारीने मी सांगितलेले. आणि मंडळी अजून एक सांगतो मी तुम्हाला, ही जी चार लाख तीस हजार वाले जे प्लॉट आहे ज्याच्यामध्ये एक लाख रुपये पेमेंट आहे, हे आजच्या घडीमध्ये बघा आपल्याला या एवढ्या कमी रेटमध्ये एवढ्या कमी डाऊन पेमेंटमध्ये भेटू राहिलेले, तो विचारायला विचार करू शकतात तुम्ही. आणि एवढ्या कमी रेटमध्ये आहे भरपूर. बघा मंडळी एवढे लोक बघा एवढे लोक येऊ राहिलेले पण लोक सबस्क्राईब करत नाही चॅनलला. सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा. आणि मंडळी ही चार लाख तीस हजार वाले जे प्लॉट आहे इथं फक्त आपल्याला एक लाख तीस हजार डाऊन पेमेंट करायचं. आता ह्या प्लॉटमध्ये काय काय भेटणार आहे, ह्या प्लॉटमध्ये अठरा फुटी रस्ता दिलेला आहे, ह्याचा लेआउट चांगला दिलेला आहे, ड्रेनेज लाईन पण दिलेली आहे. पण बघा इथं घरं वगैरे नाही असत, हे इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊ शकतात. ओके, आता ह्या प्लॉटला तुम्ही कसं काय विकू शकतात त्याची माहिती देतो मी तुम्हाला. इथं बघा, इथं तुम्ही जोपर्यंत गव्हर्नमेंटचा टॅक्स तुम्ही क्लिअर करणार ना, बघा जागा तर आपण ॲग्रिकल्चर जागा ही अकरा लोकांच्या ह्याच्यामध्ये खरेदी खत केली आपण, बरोबर ना? अकरा लोकांच्या हे म्हणजे सामूहिक खरेदी खत झालं, बरोबर ना? ही झाली जागा आपल्या नावावरती. आता ह्याला अजून म्हणजे विकण्यासाठी आपल्याला निदान इथं विकण्यासाठी निदान one R K one R K one room kitchen आणि बांधकामाला आपल्याला गौर जे महा ग्रामपंचायत असणार आहे तिथं परवानगी घ्यायला लागणार आहे. आता परवानगी कशी काय, आपल्याला लाईट मीटर घ्यायला लागणार आहे, आपल्याला ग्रामपंचायतचा जो टॅक्स असणार आहे तो भरायला लागणार आहे. आणि तुम्ही किती स्क्वेअर फीटचं बांधकाम करणार आहे त्याच्यामध्ये सगळं येणार आहे. आणि तो बांधकाम आपण वन आर के पण बनवला, वन आर के म्हणजे एक तीनशे किंवा अडीचशे स्क्वेअर फीटचं पण एक रूम किचन पण बनवलं, तर तो नुसता रूम किचन विकणार का आपण? नाही ना. आपण समोरच्याला संपूर्ण संपूर्ण जी आहे जेवढी आपल्या ह्याच्यामध्ये आहे सातबाऱ्यामध्ये आपल्याला जागा भेटलेली ती आपण विकणार, बरोबर ना? आणि इकडे गव्हर्नमेंटचं टॅक्स वगैरे भरलं तर ही कुठ कसल्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट होणार आहे? आर झोनच्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट होणार आहे. आता बरेचसे लोक बोलतात की ही ॲग्रिकल्चर जागा विकू शकत नाही, पण मी बोलतो की विकू शकतात, पण त्याला रूल्स आहे, त्याला सिस्टम आहे, त्या सिस्टमनी आपण हा प्लॉट विकू शकतो, शंभर टक्के विकू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, पण माणसाला कसं माहिती का, माणसाला फक्त दुसऱ्या लोकांचंच आपण ऐकतो आणि बरेचसे असे लोक आहे की इन्व्हेस्टमेंट पण करू देत नाही. मंडळी, इथं तुम्हाला फुल पेमेंट नाही करायचं, हे एक विचार करा, तुम्हाला इकडं फुल पेमेंट नाही करायचं. तुम्हाला चार लाख तीस हजाराचे रेट दिलेले, किती? चार लाख तीस हजाराचे रेट दिलेले आहे, पण चार लाख तीस मधले एक लाख तीस हजारच आपल्याला डाऊन पेमेंट करायचं. तुम्ही बघायला येत असाल हा प्लॉट, तुम्हाला हा प्लॉटचा व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये प्लॉट संपूर्ण दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे प्लॉटची, एक एक तंत तंतूची माहिती आपण प्लॉट बद्दल देतच राहतो. आपण केव्हा प्लॉट वरती गेलो ना, सगळं काना कोपरा आपण दाखवतो. कशासाठी? की तुम्ही आरामशीर बघावे. आणि हे चार लाख तीसचे जे प्लॉट आहे, तुम्ही बघितलं व्हिडिओ वगैरे संपूर्ण माहिती घेतली, नुसतं बघा इकडं आपण बघण्यासाठी नका या, मी फक्त हेच बोलणार आहे की जेव्हा तुमच्या मनामध्ये असं वाटत असेल की आपण हा खरेदी करू शकतो प्लॉट, तेव्हाच तुम्ही आम्हाला कॉल करा की आम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचे. अहो कमीत कमी दहा हजार रुपयाचा तुम्हाला टोकन द्यायला लागणार, त्याची पक्की रिसीट. इकडं फसवागिरी नाही आपल्याकडं, आपण कोणाला फसवत नाही ताई दादा, ओके. आणि अजून एक माहिती देतो तुम्हाला, बघा तुम्हाला कॅशमध्ये कॅशमध्ये पैसे लावायचे असेल, बघा कॅशमध्ये पैसे लावायचे असेल आपल्याला डायरेक्टली सेपरेट सात बारा, हे तर सा, सामूहिक होतं, अकरा लोकांमध्ये होतं चार लाख इन्व्हेस्टमेंट प्लॅन, पण तुम्हाला डायरेक्टली अकरा लाख रुपये लावू शकतात तुम्ही. डायरेक्टली दहा गुंठेची शेती, हिरवी शेती, डायरेक्टली दहा गुंठ्याची हिरवी शेती बघायला गेलं एक लाख रुपये गुंठ्यानी ही शेती पडली आणि डायरेक्टली आपल्याला जे आहे अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठे शेती आपल्याला भेटणार आहे. आणि ही शेती जी आहे इथं आपण भरपूर जे पाहिजे आपण तो प्रोजेक्ट शेतीचा करू शकतो. आजकाल आपल्याला बरेचसे नवीन पिढी आहे, त्यांना काम लागत नाही, धंदा लागत नाही, तर त्यांच्यासाठी भरपूर रोजगार या जमिनीवरती उभा राहू शकतो. आपण बघितलं, आपण विचार केलं तर त्या सगळ्या गोष्टी रोजगाराच्या इकडं उपलब्ध होऊ शकतात. सरकारी आपल्याला भरपूर फंड भेटू शकतो, सरकारी मदत भेटू शकते, पण जमीन आपल्या नावावरती पाहिजे साहेब. सातबारा त्या जमिनीचा आपल्या नावावरती पाहिजे, तेव्हा आपण गव्हर्नमेंटचे जे रूल्स आहे, गव्हर्नमेंटचे जे नियम आहे, त्या गव्हर्नमेंटच्या नियमांनी आपण शासनाची मदत घेऊ शकतो. पण जमीनच आपली नाहीये, आपण भाड्याची जमीन घेऊन आपण अप्लाय करणार की मला हे रोजगार करायचं ते करायचं, तर कसं काय? मंडळी, ही जमीन जी आहे ही हिरवीगार शेती आहे, ही काळी जमीन आहे, ऊसाची जमीन आहे, प्रत्येक एक लाख रुपये गुंठ्याची आहे. पण इकडे टर्म्स कंडिशन अशी आहे की दहा गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार आहे. दहा गुंठे का की ह्याचा सेपरेट सात बारा खरेदी कर, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं काही आपल्याला अकरा लाखामध्ये आपण देणार आहे. आणि हा ह्या जमिनीचा जो किलोमीटर आहे, म्हणजे हा एरिया एरिया जो आहे पुण्यापासून किती जवळ आहे, किती लांब आहे, तर पुण्यापासून ही जमीन जी आहे एक साठ किलोमीटर अंतर आहे. केडगाव चौफुला लोकेशन आहे. केडगाव रेल्वे स्टेशन पासून सात किलोमीटर आतमध्ये ही जमीन आहे. आणि बघायला गेलं ही बागायत जमीन आहे, खरं बागायत जमीन आहे, मी खोटं नाही बोलणार. तुम्ही आले बघितले आणि त्या जमिनीचा आपण एक व्हिडिओ पण तयार केला होता, तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला, लोकांनी बघितलं आणि बरेचसे कॉल पण आले आणि बरेचसे लोकांनी त्या साईडला तसलीच जमीन खरेदी सुद्धा केली. आणि बघायला गेलं बघा इथं आपल्याला साठ किलोमीटर जायचं तर आपण असं फुकटमध्ये जाणार नाही.
मी पहिलाच तुम्हाला सांगितलं, आपण स्टेट एजंट, ब्रोकर, दलाल वगैरे नाहीये. आपल्याला काय कमिशनची काय लालचच नाहीये आपल्याला. आपण डायरेक्टली तुमच्यासाठी इथं आलेले आहे, तुमच्यासाठी मार्गदर्शन आपण इथं देतो. भारी भारी आपल्या बरोबर वकील वगैरे चांगले चांगले लोक असतात चॅनलवरती आणि सांगत असतात आपण तुम्हाला. बरं, ही जमिनीला बघण्यासाठी आपल्याला तीन हजार रुपये स्टार्टिंगला द्यायला लागणार आहे. तुम्ही तीन हजार रुपये देणार तर आपण ह्या जमिनीकडे जाणार. वेगवेगळे जे जमिनी जमिनी आहे किंवा एकरमध्ये आहे, गुंठ्यामध्ये आहे, दहा दहा गुंठ्याचे पीस आहे, ते तुम्हाला संपूर्ण लेआउट बरोबर दाखवणार आहे. तुम्हाला कुठला लोकेशन, कुठली जमीन तुम्हाला जमती म्हणजे आवडती, ती जमीन तुम्ही खरेदी करू शकतात. पण इथं जे तीन हजार तुम्ही दिलेले, तुम्ही जसं तुमचा खरेदी खत जसं सात बारा तुमचा झाला तर तुमचे तीन हजार रुपये आम्ही रिटर्न करणार आहे. तीन हजार रुपये तुमचे परत देणार आहे. आणि बघायला गेलं मंडळी, हे चांगलं आहे. बघा, आम्ही तुमचे काही घेतले नाही, स्टार्टिंगला जे लागले होते तेच घेतले आम्ही, आणि तुम्ही खरेदी केलं, तुमचे पैसे आम्ही रिटर्न केले. ओके ना, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. पण काही असे लोक पण असतात की विचार करतात की तीन हजार कशाला द्यायचं, फ्रीमध्ये लोक गाडी पाठवतात, फ्रीमध्ये हे करतात, फ्रीमध्ये सगळं जेवण वगैरे सगळे देतात. मंडळी, मी तुम्हाला काय सांगितलं, आपण स्टेट एजंट वगैरे ब्रोकर नाहीये की तुम्ही एखादा गुंठा घेतलं आणि आला बकरा फसला बकरा आणि कापलं, म्हणजे भरपूर अशा गोष्टी असतात, वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा गोष्टी असतात. म्हणजे लोक लोक लुटणारे आहेत, भरपूर लुटणारे लोक आहेत, पण आपण तशी लूट करत नाही. मला कसं वाटतं की जे जेमतेम बघा, जे आहे समोरचा माणूस फसला नाही पाहिजे. आणि हा जो चॅनल बसवलेला आहे, म्हणजे हे चॅनल बनवलेलं आहे, सॉरी बनवलेलं आहे, तर ह्यासाठीच बनवलेलं आहे. मी जे येतो मला चांगलं वाटतं जागेच्या बद्दल माहिती द्यायला, जागेच्या बद्दल एक एक डिटेल द्यायला चांगलं वाटतं. मीच तुम्हाला बोलणार की मी एजंट वगैरे नाहीये आणि मीच तसं चालू केलं तर कसं होणार, वाईट वाटतं. बरेचसे अशा आजकाल होऊ राहिलेले लोक पार घरापर्यंत दारापर्यंत गाड्या पाठवतात आणि लोक जातात. आणि बघा, चार माणसं परिवारातले गेले तर एखादा माणूस माणूस तरी ती जागा खरेदी करतो, पण त्याला माहित नाही की तिथं आपण फसले गेलेले, तो गाडीचा भाडा बिडा सगळं ह्यांनी या ह्याच्यामध्ये काढलेले. आणि बाकीचे बरेचसे असे पण आहे काही लोक की असा फसवतात की तुम्ही टोकन द्या, मग तो माणूस पळून जातो, टोकन दिलं तर. तसं इथं काही नाही. इथं तुम्ही तीन हजार जे देणार आहे तर हे तीन हजार जे आहे आपला गाडी गाडी भाडा असणार आहे.
आम्ही तुम्हाला एकदम आरामशीर जी जमीन आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. फसवण्याचं काम नाही. एक एक तंत तंतची माहिती तुमच्यासाठी त्या जमिनीची आपण सांगणार आहे, आपण बोलणार आहे, दाखवणार आहे. त्याचे पेपर वगैरे सगळं काही दिवसभराचं काम असणार. असं नाही की चार तासामध्ये गेलं चार तासामध्ये आलं, नाही. साठ किलोमीटर जाणं आहे, साठ किलोमीटर येणं आहे. आणि काही लोक हे पण बोलणार की तुम्ही तीन हजार का घेतात, तर मंडळी घेतो आम्ही. कशासाठी घेतो? तुम्हाला तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही हे प्रश्न करू शकत नाही, बरोबर ना? तुम्हाला नाहीच घ्यायची असली तर कशाला तुम्ही प्रश्न करता? नका घ्या, नका त्या ह्याच्यामध्ये पडा. तुमच्यासाठी बघा, तुम्हाला प्लॉट जवळ पाहिजे असेल तर कासरी फाटा नगर रोडचा तो प्लॉट आहे तुमच्याकडं. पण तुम्हाला टाइमपासला यायचं असलं तर आम्ही इथं टाइमपासला नाही बसलेले. मंडळी विश्वास करा, ही अकरा लाखामध्ये जी दहा गुंठे जी केडगाव चौफुल्याच्या इथं ही जमीन आहे, तर ही खूप जबरदस्त आहे, खूप लोकेशन चांगलं आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. विश्वास तुम्ही ठेवू शकता, भरोसा तुम्ही करू शकता. मी नवीन माणूस नाही की चार दिवस झालं ह्या रिअल इस्टेटमध्ये आहे, पस्तीस वर्षापासून ह्या रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये कार्यरत आहे आणि एक एक तंतोची तंतोची माहिती तुमच्यासाठी आपले या मदतीने देत राहतो. मंडळी ही माहिती कशी वाटली तुम्हाला, काय म्हणजे नेमकं जमिनीबद्दल काय जाणून घ्यायचं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात, आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. आणि मंडळी एक अजून एक सांगतो मी की तुम्ही आम्हाला दुस हे बघा, हे दोन महामार्ग आहे, या मार्गाच्या अलावा तुम्ही दुसरं बोलू नका. जिथं लोकवस्ती असणार आहे तिथं जमिनीचे भाव वेगळेच असणार आहे, रेट वेगळे असणार आहे, आपल्या भावामध्ये भेटू शकत नाही. आज आपल्याला जे बघायचंय बघा, जे इन्व्हेस्टमेंट करायचंय, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने काय लागणार आहे, हे काय लागणार आहे की तो लोकेशन आपल्यासाठी नाहीये, आपण तिकडं घर बांधू शकत नाहीये. की बघा मंडळी, घर बांधण्याचा विषय नाहीये, लोकेशनचा विषय पण नाहीये. आपल्याला बघा एफ डी करायची आणि आपल्याला पैसा लावून ठेवायचा आहे, त्या दृष्टीने आपण ही जागेसाठी प्रयत्न करायला पाहिजे. विश्वास ठेवू शकतात, भरोसा ठेवू शकतात. ही ट्रिक यूज करून बघा तुम्ही एका वर्षामध्ये बघा तुमचा खरेदी तुम्ही कॅश मध्ये लावलं पैसा एका वर्षामध्ये बघा ह्या जमिनीचे भाव वाढले तर तुमचा पैसा पण नक्की डबल होणार आहे. आणि ह्या जमिनीच्या ह्याच्यामध्ये जे रेट लावलेले, खूप सुंदर रेट लावलेले, खूप कमी रेट लावलेले आणि जमिनीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पैसा लाव.
आपल्याला रिटर्न भेटतो. आपले जे पूर्वज होते, आपले परदादा वगैरे, आजोबा वगैरे होते, त्यांनी पण जमिनीमध्येच पैसा लावला होता आणि पैशाची भरभराट झाली होती. आणि आज पण त्या जमिनीचा तुकडा कोणाचा तरी असणार आहे, तो विकून दुसरं घर वगैरे, फ्लॅट वगैरे घेत असेल, बरोबर ना? तर आपल्याला पण आपल्या नवीन येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी गिफ्ट तयार करायला पाहिजे आणि गिफ्ट म्हणूनच आपण आपल्या नवीन पिढीला ही जागा खरेदी करून देऊ शकतो. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबा, कारण की नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती, व्हिडिओ, डिटेल कागदपत्राची तुमच्या समोरच येते. ओके, तर जय महाराष्ट्र, जय जय पुणे.